तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, विकासनामा डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय नवी मुंबईच्या राजकारणासंदर्भामध्ये. भाजपा सत्तेमध्ये बसणारे, मात्र शिवसेना आता दुसऱ्या क्रमांकावर आलेले आहे, संख्याबळ बेचाळीस झालेलं आहे. माझा आवाज बसलेला आहे. पनवेल आणि नवी मुंबई महानगरपालिकेचे रिपोर्टिंग केलं आणि नवी मुंबई महापालिका निवडणूक दृष्टीने मी पंचावन्न उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या, त्यामुळे माझा आवाज घसा हा सगळा बसलेला आहे. पण चर्चा करावी लागेल, कारण शेवटी शिंदेगट हे दुसऱ्या क्रमांकावर आले, बेचाळीस नगरसेवक झालेले आहे. खरं तर शिवसेनेमध्ये असंतोष, काही ठिकाणी गटबाजी, काही लोकांना गरज नसताना दोन दोन तीन तीन तिकीट दिले गेले आणि ज्या पद्धतीने नवी मुंबई शहरामध्ये शिंदेगट आक्रमकतेने भूमिका काही ठिकाणी मांडू शकला, काही ठिकाणी मांडू शकला नाही, परंतु बेचाळीस संख्याबळ आणण्यात म-, महत्त्वाची भूमिका बजावली असेल ते ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार नरेश म्हस्केंनी बजावले. कारण जर नरेश म्हस्के नसते तर बेचाळीस सुद्धा आले नसते. कारण नरेश म्हस्के ठाणे बेलापूर, ठाणे ऐरोली असे दिवस रात्र दोन तास चार तास दिवस रात्र काही ठिकाणी येत राहिले. तसे मतदानाच्या आदल्या दिवशी आले, दुसऱ्या दिवशी दुपारून आले. त्यामुळे नरेश म्हस्केंनी बऱ्यापैकी परफॉर्मन्स दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, लो-, लोकांना सोबत घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे नरेश म्हस्के नसते तर यांच्याच गटबाजीमुळे शिवसेना जी बेचाळीसवर पोचली ती कदाचित पंचवीसवरच ब्रेक झाली असती. मूळ मुद्दा असा आहे की नरेश म्हस्केंनी सगळ्यांची समजूत केली, सगळ्यांना फोन केले, सगळ्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, बाबा हे तिकीट घे नंतर देऊ, हे सगळ्या असे पर हँडल करण्याचा प्रयत्न नरेश म्हस्केंनी जरूर केला. कारण नरेश म्हस्केंनी आक्रमकता बोलले, अ, गणेश नाईकांवर बो-, जोश उत्साहात बोलले, कोंडी करण्याचा प्रयत्न केला, आक्रमकतेने बोलले, मुद्देसूद मांडण्याचा क्रम केला, जे नवी मुंबई शहरातल्या प्रश्नांवर त्याने आवाज देण्याचा प्रयत्न केला, नवी मुंबई शहरातला मी खासदार झाल्यानंतर काय केलं हे सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे काही कमी प्रमाणात का असताना किंवा आपण गणेश नाईकांची कोंडी करण्याचा प्रयत्न नरेश म्हस्केंनी केला आणि जे आज खासदार झाले बेचाळीस ते नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नामुळे झाले असं म्हणा. कारण शेवटी एक नेता नरेश म्हस्के होते. म्हणजे शिंदेच्या शिवसेनेमध्ये सगळ्यांचे गट आहेत, मग जिल्हा प्रमुख दोन जिल्हा प्रमुख वेगळ्या, पाटकर असतील किंवा, अ, विजय चौगले आहे, शिवराम पाटील, सुरेश कुलकर्णी, या सगळ्या गटबाजीमुळे शिवसेना विखरलेली आहे. त्यामुळे ते शिवसेना कधी एकत्र होऊ शकत नाही. अशा स्थितीमध्ये नरेश म्हस्केंनी सगळ्यांना एकत्र आलं, बाबा तुला काय पाहिजे हे काय सगळी स्ट्रॅटेजी आखत बऱ्यापैकी बेचाळीसवर नगरसेवक नेण्याची भूमिका ही नरेश म्हस्केंनी नेलेली आहे. त्यामुळे नरेश म्हस्केंनी सुद्धा त्यांच्या नियोजनामुळे पक्षाला फायदा मिळालेला आहे. भले महापौर झाला नसेल पण शिवसेनेचा आज बेचाळीस संख्याबळ नवी मुंबई शहरामध्ये होणं, नवी मुंबई शहरामध्ये बेचाळीस नगरसेवक येणं ही सुद्धा खूप महत्त्वाची आहे. अनेक वर्षे गणेश नाईकांची सत्ता होती, परंतु त्यांना महापौर करता आला नाही शिंदेच्या शिवसेनेला, कारण शिवसेनेमध्ये अंतर्गत गटबाजी हे नेहमीच आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे शिवसेनेचा जर आपण विचार केला असा दिलदार, व्यापक, दिलखुलास नवी मुंबईच्या राजकारणामध्ये शिवसेनेकडे नेतृत्व नाही.
म्हणजे ज्या पद्धतीने आक्रमकतेने अभ्यासू किंवा व्यक्तिमत्व जो माणसाचं असतं तो तसं कुठल्याही शिंदेच्या शिवसेनेत व्यक्तिमत्व नवी मुंबईकरांच्या शहरांवर प्रभावीपणे आपल्याला दिसून येत नाही. ज्या पद्धतीने एखाद्या मतदारसंघाचं, एखाद्या शहराचं, एखाद्या प्रभागाचं, एखाद्या वस्तीचं ज्या पद्धतीने नेतृत्व करायची धमक एखाद्या नेत्यांमध्ये असते, तसं मला शिंदेच्या शिवसेनेमध्ये नवी मुंबई शहरामध्ये एकाही नेतृत्व, ज्यांच्याकडे नेतृत्व आहे त्यांच्याकडे आरोप झालेले आहे, सगळेच मग कुणाचे लपडे असते, हे सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहे. मूळ मुद्दा असा आहे की अशा एक शिवसेनेला भविष्यामध्ये जर नवी मुंबई शहरामध्ये दोन मतदारसंघामध्ये पुढे आमदार करायचा असेल तर एखाद्या मतदारसंघामध्ये सक्षम उमेदवार पुढे उभा करावा लागेल. सुशिक्षित असेल, आक्रमक असेल, अभ्यासू असेल, दिलदारपणा असेल आणि त्याची सोच मतदारसंघासंदर्भात नवी मुंबईकरांच्या प्रश्नांवर असली पाहिजे आणि ग्राउंड लेवलवर काम करणारा नेता शिवसेनेत असला पाहिजे. ते केवळ आपल्या प्रभागामध्ये काम करतात तेवढ्यापुरतेच, आणि बाकी शिवसेनेसाठी संघटन कौशल्य जे अपेक्षित असतं शिवसेनेमध्ये, संघटना कौशल्य जर आपण बघितलं तर शिवसेनेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो, पण मात्र या शिंदेच्या शिवसेनेत संघटन कौशल्य पाहायला मिळत नाही. केवळ पैशावर हा जो काही प्रमाणामध्ये शिंदेची शिवसेना चालते त्याचाही विचार जर भविष्यामध्ये राज्यामध्ये करायची गरज आहे. त्यामुळे नरेश म्हस्केंमुळे हे बेचाळीस नगरसेवक आलं हे मात्र तितकंच खरं आहे, कारण बाकीच्या नेत्यांना तेवढं करता आलं नाही, त्यांनी केवळ प्रभागापुरतेच ते मर्यादित राहिले असते. नरेश म्हस्केंनी मॅरेथॉन बैठक केल्या, संवाद केला, प्रत्येक नगरसेवकाशी जे उमेदवार आहेत त्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला. एकूणच काय खासदारांनी बऱ्यापैकी कामगिरी केली असं म्हणायला काय हरकत नाही. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.